कारंजा रोड पसरणी फाट्यावर एका लहान मुलांचा ऑटो पलटी झाला. सुदैवाने कोणत्याही मुलाला दुखापत झाली नाही. सर्व पालकांनी व शाळेच्या मुख्याध्यापकांनी याकडे लक्ष द्यावे. लहान लहान मुलं या टू मध्ये किती किती कोंबतात याकडे लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे. तरी आरटीओ प्रशासनाने सुद्धा याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. गाडीची पासिंग कागदपत्र ओके आहे काय हे पण लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे. करण्याची माहिती महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महेंद्र घोडे यांनी श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांना त्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. सर्वधर्म मित्र मंडळाचे अध्यक्ष श्याम सवई सोबत शिवनेरी रुग्णवाहिकेची विनोद खोड, सासचे अजय डोक या सर्वांनी मदत केली. यावेळी विशेष मदत मानवसेवा हेल्पलाईनचे सिकंदर खान यांनी चिखलात उतरून स्वतः आणखीन कोणतं मूल राहिले का याची खात्री करून घेतली, कारण गाडी चिखलात पडली होती. त्यांनी माणुसकीचा परिचय देत त्यांनी काटे असलेल्या चिखलात स्वतः उतरून गाडी खाली कोणी मुलं राहिले का याची खात्री करून घेतली. सर्व पालकांनी, शाळेच्या मुख्याध्यापकांनी व आरटीओ प्रशासनाने या